तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि इकडे बघा, काय माहित आयुष्याची कोणती मस्ती चालू आहे याची.
बाबा ये चालला.
नुसता बाहेरच निघतं, आतमध्ये राहायलाच बघणार नाही. ए कुठे चालला? Where are you going man?
शंभर आले.
शेंबड्या शी शेंबड्या, शेंबडा काढताना दाखवायचा. ई शेंबड्या
पडशील बिडशील नाही पोरे काही ऐकत नाही जरा पण.
वास घेऊन दाखव ना. कशा घेतो तू? कसं घेतो?
वास घे वास घे.
वास घे पटकन, वास घे. त्यांना नको देऊ, तू घे. कसला वास?
पप्पी घेते.
पप्पी घेत. <laughs> पप्पी घेतली. ए छी छी छे छे छी छी. वास घे. तू घे, तू घे आता. मला बस, मला बस. शेंबडा. नो नो, बस बस बस. एक तर झालंय, तब्येत खराब झाली, सर्दी खोकला. व्हिडिओज नाही व्हायरल होत, पण लोकांचा व्हायरल सर्दी खोकला मला नक्कीच होत. काय बोलू आता. आणि सध्या सगळी सगळी मीन्स मॅक्सिमम लोक जी आहेत घरातली गेले आणि फिरायला, त्याच्या पाय घर खाली आहे. आणि इकडं बघा, आलशी बाप बापाची आलशी पोर उठलेली आहे. खा ना, नको नको खा तू. चला तर आता चालल्या अण्णांनी लावलेल्या मिरच्या बघायला. वणीला पाहिजे आणि वहिनीला. हे टमाटा पिकले, आता याच्यात घुसाचं आहे. ओके, आता आवरा मोठा डेंग टाकायला लागेल. ओ गॉड, बसलो. इकडे बघा काय, एक सेकंड, मस्त पिकले गावठी टमाटा. हे सुलं सुलं दिसत नाही, टोचत नाही ना, तोडाचा कसा. हे बघा, पहिले तर किती लावायचा अण्णा, आता अण्णा लावू नाही जास्त. आता मिरच्या बघू दे. इव कोण आलंय? लाजली, शी लाजली. वहिनी शी, तू लाजतोय असं कसं व्हायचं? हम्म, मिरच्यांचं उत्पादन कमी झालं काय? दिसत पण नाही मला तर.
ही बियाणं ठेवली असेल ना, आवरी मोठी तर ठेवली नसेल.
हम्म, बियाणे.
एक मिरची बियाणं, बाकी बघ फुलं आल्या.
एक मिर्ची में कितनी बी रहती है मालूम है क्या?
हम्म फुला जाम आल्या म्हणजे नंतर येतील.
चावी.
तिकडूनची इथं बघून आलो, इथं तर नाही भेटत. हा अन्नाचा शेत बिचारा खतम होत आले. शेत नाही रे, काय बोलता ना याला, भाजीपाला. हे तो वांगा पण हे माग माग आले ना. हे वांग्याचं फुल भारी आहे, मस्त असतं ना तो कसं. आणि इकडे बघा भरपूर मीन्स लिटरली भरपूर मिरच्या आहेत. हे बघ एक या तीन झाल्या म्हणजे चार पाच बऱ्याच रास. बघला मला माहित होता इथं असतील. माझा प्रेडिक्शन मीन्स त्याच.
कोण हाय?
ही मिरची तिखट आहे का नाही?
नाही.
तिखट नाही लागत.
तलाची मिरची.
इथं बरं झालं,
कोण हाय?
जाम मोठे होतात. आणि किती पाहिजे? जास्त नसेल पाहिजे तर या छोट्या छोट्या ठेवता हो. हा मग या छोट्यावाला ठेवता हो. अजून दोन तीन दिवसातून येऊन बघ या खुरू शकतोस हा का, बऱ्याच छोट्या छोट्या. हे इथं हे इकडे पण बघ चार पाच, इथं तर चार जण
बऱ्याच चार
इथं या नुसत्या इथं सांगतो ते तिथं एक आहे. बऱ्याच जण दोन तीन दिवसांनी येऊन खुरू शकतोस.
तिकडे मोठे आहेत का? कुठे हो?
छोटी आहे ती पण जाम मोठा होता. अण्णा नाही दौरा खुरत म्हणजे मोठा खुरतो.
ते कसे असे काल्या दिसतात तेव्हा खुरतो म्हणून.
याच्या सिनेमॅटिक मध्ये कधी कधी क्वालिटी काय दिसते या आशेवाल्या गोष्टींची.
ते काढा नाही का?
काढ ना, काढशील ते.
बरी आहे ना ही?
हम्म घे. बाकी तू येऊन घेऊ शकतो का दोन तीन दिवसांनी. तस इकडे बघा सगळ्यां इथला तरी सगळ्यां भारीवाला आंबा माहूर बघा त्याला. आई शपथ जाम पुरा भरले. देवा प्लीज येऊ येऊ दे आंबा, जाम भारीवाला आंबा. गेल्या वर्षी तर फक्त एक खालची फांदी आलती, आता मस्त आले. डेटाच्या पाल्याच्या भाजीला पाला छोटाच लागतो. यो बघ कोरा मोठा आले, माझ्या हातापेक्षा मोठा आहे. हे छोटे ए आहेत छोटे, जाम भारी लागतात माहिती आहे डेटाच्या पाल्याची भाजी. कोणी कोणी खाल्ले ना तुमच्यातले.
हम्म पण हे नाही, कीटक खातात छोटे छोटे, ठेवत नाही नीट. आगा बापासला आगा बोलतो ही पोर. ते पालकच्या पाल्याचं भाजी पण खातात, पण माझी इच्छा नाही होती बनवायची पण. यो पाला ठीक आहे ब्रो, तरी कधीतरी ट्राय तर करेन.
नो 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 नो, दीदी आहे ना, ना मारायचं नाही.
उई, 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 उई. अरे भांगरी करतो यो पोऱ्या घेऊन या. हसत बघ कसं लाज आहे का? त्या दीदीला मारून आले ना तो हसतोस. हा गंदे बच्चे, शरम आहे तुझे शरम. हे घ्या याला, यो भांगरी करत.
मागे करते बाबा.
अरे भाई, मी ना अडीचला झोपलो ना, डायरेक्ट साडेसहाला उठले हो. काय माहिती गोळ्यांची झोप होती का काय होतं, खतरनाक झोपलो. पहिल्यांदा दुपारी तरी आवरून झोपलो. नाही गोळ्यांचीच असं, मला जास्त करून गोळ्यांचीच झोप येतं. तशी कधीच येई नाही, किती पण झोप म्हणजे पुरी नसल झाली ना तरी पण मी दुपारी झोपणार नाही. अख व्लॉगला तर काहीच भेटला नाही. याची मम्मी गेले तर नुसतं शोधायला सांगतं कुठे गेले. ए कुठे गेली मम्मी? मा कुठे मा मा? माझी ना या सीझनची फेवरेट गोष्ट आहे स्ट्रॉबेरी मिल्कशेक. मग मला फरक नाही पडत तुम्ही विकत आणा का घरात स्ट्रॉबेरी आणून मला द्या, मी बनवेन. पण जास्त करून कसं घरात आणलेला बरा. हा चलो, सेकंड आहे ह्यो माझा. फक्त एक दुःख आहे, खोकला विकला झाले आणि त्याच्या पायी थंडा नाही आहे ह्यो, साधा आहे. बर्फ नाही टाकता आली ना.